प्रेक्षक हो, नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञान यांच्या समन्वयाने जगामध्ये शांतीचा संदेश देणारं एकमात्र विद्यापीठ ते म्हणजे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांनी साकारलेलं MIT हे विश्वविद्यापीठ. सरांच्या संकल्पनेतून साकारलेली Vishwashanti केंद्र आळंदी, माईर्स MIT Pune आणि समस्त गावकरी मंडळ रामेश्वर आयोजित संत श्री गोपाळबुवा महाराज अखंड हरिनाम सप्ताह श्रीरामकथेचा भव्य दिव्य कार्यक्रम नुकताच पार पडला. तीच कथा आपणा सर्वांकरता आम्ही या चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. सीता स्वयंवरानंतर राम आणि सीता यांचा विधिवत विवाह सोहळा करण्यासाठी राजा दशरथ आणि विश्वामित्रांच्या सांगण्यावरून जनक राजानं दूतांकरवी पत्र पाठवले. पत्र मिळाल्यानंतर राजदरबारातील वातावरणाचा प्रसंग आणि ऋषी वसिष्ठ यांनी त्या पत्राचं केलेलं वाचन ते पाच प्रसंग म्हणजेच ताटिकावध, यज्ञरक्षण, अहिल्या उद्धार, धनुष्यभंग, परशुराम विदाई यांची कथा पाहूयात आजच्या आपल्या या श्रीरामकथेतून. ही कथा सांगतायत हरिभक्त परायण रामराव महाराज ढोक.
कही जय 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 रघुकुल केतु, भृगुपती गए बनई तप हेतु. परशुरामजी निघून जातात. अण्णा, आता राजा जनकाच्या डोळ्याला धारा लागल्या. कारण शोधा, डोळ्याला का धारा लागल्या टेकाळ सर? राजा जनकाने विचार केला की बापरे, सध्या अख्खं जग ज्याला लट लट लटलट कापतंय, तो 21 वेळा निक्षत्रिय पृथ्वी करणारा परशुरामासारखा वीर एवढ्या समाजात ज्याच्या चरणावर डोकं ठेवून दर्शन घेतो, असा श्रीरामासारखा जावाई मिळाला याचा आनंद आवरेना. विश्वामित्रजीला राजा जनक म्हणतायत, मेरे लिए क्या सेवा बाबा? तसं स्वयंवर काल झालं राजा, तरी विधिवत लग्न सोहळा संपन्न करण्यासाठी आपण एक पत्र तयार करा. ते पत्र दूतांच्या करवी अयोध्येत पोच करा. महाराज दशरथजीला सन्मानित करून इथे बोलवून घ्या, म्हणजे विधिवत लग्न सोहळा संपन्न करता येईल. आणि म्हणून पत्र तयार झालं. पत्र घेऊन मिथिला नगरीचे दूत निघाले अयोध्येला यायला. आता अयोध्या डोळ्यापुढे आणा. अण्णा, कालपासून जे श्रवण केलं ते चित्र डोळ्यापुढे आणा. विश्वामित्रजी राम लक्ष्मणाला घेऊन गेले आणि त्या दिवसापासून अख्खी अयोध्या उदास झाली. कोणाचं लक्ष लागेना.
राजवाडा तर त्याहीपेक्षा उदास आहे. कशा करता गेले राम लक्ष्मण मुंडे साहेब? राक्षस मारण्याकरता, यज्ञाचं रक्षण करण्यासाठी. मग काही कमी जास्त झालं तर 15 वर्षाचे पोरं आहे दोन्ही. जर युद्ध सुरू झालं, एकुलता एक तुमचा मुलगा मिलिटरीत आहे आणि त्याचा नंबर सीमेवर लागला युद्धात, तर मायबाप जेवायला बसतात, टीव्हीकडे पाहून ताटं सारून पाणी पिऊन नुसतं त्याकडे पाहून रडतात लेकाच्या आठवणीनं. तुम्ही लक्षात घ्या, तोच प्रकार राजे दशरथजी जेवायला बसले, 56 भोग शर्माजी, महालातलं जेवण आहे, पण पहिला घास हातात घेतला की राजे दशरथजीला त्या घासात अण्णा दोन लेकरं दिसायचे, राम आणि लक्ष्मण. मैं महल में भोजन करता हूँ, लेकिन मेरे दो लाल जंगल में क्या खाते होगे, कहाँ सोते होगे, कुछ कम ज़्यादा तो नहीं हुआ होगा, अभी तक संदेशा भी नहीं आया है. घास ठेवून द्यायचे टेकाळे सर, ताट सारून द्यायचे आणि रडतच आपल्या निवासस्थानी निघून जायचे. आज सकाळची वेळ, राजे दशरथजी सिंहासनावर बसले, रामाची लक्ष्मणाची आठवण आली, अनावर आठवण झाली, डोळे भरून आले. एवढ्यात एक घटना घडली. पत्र घेऊन आलेले दूत दरबारात पोहोचले, नमस्कार केला, प्रणाम सरकार, प्रणाम. कहा के? मिथिलापति जनक जी के सेवक, खुशी की बात, किस कारण आए हो? राम भैया का पत्र लेकर आए सरकार. राम भैया का पत्र ऐकल्याबरोबर राजा दशरथानं उडी टाकली, पत्र हिसकावून घेतलं, अण्णा वाचलं नाही, पत्राला पुत्र समजून छातीला लावलं आणि जे रडायला सुरुवात केली. सही समय पर आए हो सेवक लोग, बताओ मेरा राम और लखन कहाँ है? पत्र पढ़ो सरकार, पता लगेगा.
एवढ्यात योग असा की भरतजी आले. भरतानं पाहिलं आपला जन्मदाता बाप छातीला एक कागद लावून रडतोय. की रो रे पिताजी? और तुम्हारे राम भैया का पत्र आया बेटा. मेरे भैया का पत्र? भरतानं हिसकावून घेतलं ब्राह्मण काका. पत्र वाचलं नाही, पत्र डोक्यावर ठेवलं. आणि पत्र डोक्यावर ठेवून भरत अख्ख्या राजवाड्यात नाचला. आज पहिल्यांदा भरताचं बंधुप्रेम प्रगट झालं. थोडा विचार करा, सावत्र भावाचं पत्र डोक्यावर घेऊन जो सावत्र भाऊ वाड्यात नाचतो, ज्याचं भावाच्या पत्रावर एवढं प्रेम आहे त्याचं भावावर किती असेल हे घरी गेल्यावर डोकं चालवा. मी पहिल्या दिवशी सांगितलं आपल्याला 7 दिवस हे बंधुप्रेम आहे. शत्रुघ्न आला, त्याची तीच अवस्था झाली. अख्खा दरबार भरला, पत्र कोणी वाचलं नाही, फक्त रडारड सुरू आहे. का? दशरथ राजे रडतात म्हणून भरतजी रडतात, भरतजी रडतात म्हणून शत्रुघ्न रडतायत, तिघं बापलेकर रडतात म्हणून अख्खा दरबार रडतो. एवढ्यात वसिष्ठ आले, सर्वांना शांत केलं, पत्र स्वतःकडे घेतलं आणि धीर गंभीर आवाजात पत्राचं वाचन सुरू केलं ते वसिष्ठ गुरुजींनी. सर्वांगाचे कान करून दरबारातले लोक पत्र श्रवण करीत होते. पत्रामध्ये 5 प्रसंग आहे ब्राह्मण काका, 5 प्रसंग. ताटिका वध, यज्ञ रक्षण, अहिल्या उद्धार, धनुष्यभंग, परशुराम बिदाई. आणि ते पत्र विश्वामित्राच्या भाषेत लिहिलेलं आहे. तुमच्या रामाला लक्ष्मणाला घेऊन जात असताना अरण्यामध्ये ताटिका नावाची राक्षसीन धावून आली. तुमच्या रामानं एका बाणातच ताटिकेचा वध केला. दरबारातले टाळ्या वाजवायचे आणि गर्वानं छाती भरून यायची गुरुजीची, वशिष्ठजीची. मग थांबून दुसरा प्रसंग, यज्ञाचा रक्षण करण्यासाठी तुमचे राम लक्ष्मण सज्ज झाले. विध्वंस करायला मारीची सुबाहू नावाचे राक्षस आले. तुमच्या रामानं अग्निबाणाच्या द्वारा सुबाहूचा नाश केला, तर बिगर टोकाचा बाण मारून मारीची 400 कोट जाऊन पडला. सगळ्या राक्षसांचा नाश लक्ष्मणाने केला. माझा यज्ञ पूर्णत्वास गेला. प्रसंग दुसरा संपला, नाही तर दिवसभर पत्र पूर्ण आपलं. मी अगदी एक 10-10 सेकंदमध्ये फक्त तुम्ही सर्वांगाचे कान करून ऐका. तुमच्या रामाला लक्ष्मणाला घेऊन जात असताना शापित अहिल्या तुमच्या रामाच्या रजकणानं तिचा उद्धार झाला. रावणासारख्यानं हालत नाही त्या धनुष्याचे तुमच्या रामानं 2 तुकडे केले. आणि परशुरामासारखा वीर तुमच्या रामाला क्षमा मागून निघून जाता झाला. हे पाच प्रसंग सर्वांनी ऐकले. ज्यांनी पत्र आणलं होतं त्या दूतांच्या पुढे सप्रेम भेटीचा ढीग लागला. आनंद आवरेना प्रजाजनाला, पण दूत हात लावेना सप्रेम भेटीला. शेवटी राजा दशरथाला म्हणावं लागलं, सेवक लोक जी सरकार, भीख नहीं है, प्रेम की भेट स्वीकार करो. अविनय हो तो क्षमा करे सरकार, हम कन्या पक्ष वाले हैं जी. कन्या पक्ष वाले लोग यहाँ दे सकते सरकार, यहाँ का नहीं ले सकते. आम्ही सीतेच्या माहेरचे आहोत राजे, आणि माहेरची माणसं लेकीच्या सासरी देत असतात, तिच्या सासरचं नेत नसतात राजे. आताही खेडेगावात हा प्रसंग अजून ही परंपरा आहे. कोणाच्याही मुलीचं लग्न असू द्या खेड्यात, अख्खं गाव त्या कार्यासाठी एकत्रित येतं, गरिबापासून श्रीमंतापर्यंत. त्या गावचा श्रीमंत असेल अण्णा तर त्या मुलीसाठी गोदरेजचं कपाट घेतो, पण त्या गावचा जर गरीब असेल, झोपडपट्टीत राहणारा, दोन शेळ्या चारणारा, जर्मनच्या ताटात शिळी पाकी भाकरी खाणारा, गाठी गाठीचं धोत्र, फाटकी बंडी, तोही लातूरला जातो होळंब सर आणि 25 रुपयाचं फुलपात्र आणतो का माझ्या गावची ताई नांदायला चालली म्हणतो. माहेरची माणसं देत असतात राजे, नेत नसतात. नाना नमस्कार. असं सांगितलं जातं की राजा जनकाने सप्रेम भेटीमध्ये हत्ती दिले होते आणि हत्ती बुद्धिवान प्राणी आहे. हत्ती जेव्हा अयोध्येला आले, गवत खात नाही, एक दिवस, दोन दिवस, तिसरा दिवस उजाडला, गवत खात नाही. राजा दशरथजीला प्रश्न पडला, जर गवत खात नाही तर हे जिवंत राहतील कसे? म्हणून राजा दशरथजींनी राजा जनकाला पत्र पाठवलं. महाराज मिथिलापति जनक जी को मेरा प्रणाम. खत लिखने का कारण यही कि दहेज में भेजे हुए हाथी अयोध्या का घास नहीं खा रहे, चिंता इस बात की हो रही जो जिंदा कैसे रह सकते, जल्दी जवाब भेजो आपका महाराज अयोध्यापती. पत्र पोहोचलं, हं, कथेत लगेच पोहोचतं. आणि राजा जनकाने उत्तर पाठवलं, ते माझ्या ताईच्या माहेरचे हत्ती असल्यानं लेकीच्या सासरचं गवत खाणार नाहीत राजे, पण काळजी नसावी. मी माझ्या सीतेला सप्रेम भेटीत दिलेले हत्ती जोपर्यंत तिच्या सासरी जिवंत आहे तोपर्यंत त्या हत्तीचं गवत मिथिला नगरीवरून पाठवण्यात येईल. आपला महाराजा जनक. आता यांना 2023मध्ये ज्या ज्या संन्याशांचा जन्म ब्राह्मण काका मिथिला नगरीत झाला, ते संन्यासी तीर्थयात्रा करण्याच्या उद्देशानं अयोध्येत येतात. येताना अयोध्येत प्रवेश करताना कमंडलूमध्ये पाणी घेऊन येतात.
मग अयोध्येचे संन्याशी सामोरा जातात. नमो नारायण स्वामी, नमो नारायण. कब आए? अभी आ रहे. आपको पता नहीं किस बात का? अयोध्या में जल की सुविधा है, पता तो है. तो कमंडल में जल भर ले आए सब महात्मा जी, बात क्या है? हम मिथिला के हैं, जन्म मिथिला में हुआ है और इतिहास कहता है कि त्रेता युग में हमारे गांव के बेटी जानकी इस गांव में दी थी. हम जानकी के गांव वाले सन्यासी हैं महाराज, मर जाएंगे तो भी बेटी के ससुराल का पानी नहीं पिएंगे.
सीता स्वयंवरानंतर राम आणि सीतेचा विधिवत होणारा विवाह सोहळ्याची कथा आपण आजच्या भागातून पाहिली. भेटूयात नव्या कथेसह पुढच्या भागात. तोपर्यंत बघत रहा Vishwashanti Darshan हे चॅनल. नमस्कार.
छेम करिक छेम विशेषी श्यामा बाम सूतर पर देखी. डाव्या भागाच्या वृक्षावर कोकिळ पक्षाचं गायन शुभ शकून. सन्मुख आई दधी अरु मीना, दही विकणारी महिला दिसणं शुभ शकून आहे. मासे विकणारा कोळी दिसणं शुभ शकून आहे. आणि वेदाचा पुस्तक हातात घेतलेला ब्राह्मण दिसणं शुभ शकून. एवढे शुभ शकून कधी? महाराज दशरथजी वरात घेऊन निघाले तेव्हा.